महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र व श्रद्धेचा सण आहे. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीच्या दिवशी ही रात्र येते आणि ती भगवान शंकराच्या उपासनेला समर्पित असते. या रात्री भगवान शंकर आणि देवी पार्वती यांचा विवाह झाल्याचे मानले जाते. त्यामुळे ही रात्र भक्तांच्या श्रद्धेत एक विशेष स्थान राखून आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भक्त देवालयात जाऊन भगवान शिवाची पूजा करतात. शिवलिंगावर जल, दूध, मध, दही, साखर, तूप, बेलपत्र, धतुरा आणि फुले अर्पण केली जातात. भक्तगण उपवास करतात आणि अनेकजण संपूर्ण दिवस आणि रात्र अन्न न घेता उपवास पाळतात. या दिवशी चार प्रहरामध्ये विशेष पूजांचा विधी केला जातो. प्रत्येक प्रहरात शिवलिंगावर अभिषेक करून वेगवेगळ्या पदार्थांनी अर्पण केलं जातं. शिवरात्रीच्या रात्री मंदिरांमध्ये मोठ्या प्रमाणात भजन, कीर्तन, कथा आणि ध्यानधारणा आयोजित केली जाते. काही भक्त रात्रभर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतात. ही रात्र जागरण करून घालवली जाते. ही रात्र भक्तांसाठी तप, संयम आणि आत्मशुद्धीचा एक मोठा दिवस असतो. महाशिवरात्रीला केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही महत्त्व आहे. रात्रभर ध्यान व उपवास केल्यामुळे शरीर व मन यांची शुद्धी होते. भक्तांच्या मते या दिवशी शिवशक्ती अत्यंत सक्रिय असते आणि जो भक्त निष्ठेने उपासना करतो त्याच्या जीवनात सकारात्मक बदल घडतात. महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात. समुद्र मंथनावेळी शिवाने हलाहल विष प्राशन केल्याची गोष्ट याच दिवशीशी जोडलेली आहे. शिवाने जगाचे रक्षण करण्यासाठी आपले कंठ निळा करून घेतला, म्हणून त्यांना नीलकंठ असेही म्हणतात. या सणाचा उद्देश केवळ पूजेपुरता मर्यादित नाही. तो संयम, साधना आणि आत्मानुशासन शिकवतो. जीवनातील अंधकार दूर करून ज्ञान, भक्ती आणि विवेकाचा प्रकाश पसरवणारी ही रात्र आहे.